ए व्हिडिओ
व्हिडिओ आहे.
तर अशा प्रकारे अमृताचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
बिन जमल केला नाही का?
झालेला आहे.
आपण बर्थडे गर्लला विचारूया की कसं वाटतंय अमृता?
खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं.
एवढं स्क्रिप्टेड.
रडून रडून टाकी भरले. हे रडून रडून भरली असती ना. इतके अनमोल अश्रू आहेत तिचे. आता हे काय करू सांग? चीर लांबडा.
नको थांब. एक, दोन, तीन, चार, पाच असेच पाण्यात टाक.
मला हे साक्षी से हाय.
बर बर, काय सध्या तरी काय लिंबूच लागणार.
हातावर काय चॉपर पूर्ण होता
हा. घेतलीस तू हे सगळं भरून ठेवलीस.
आणि अमृता असं कसलं?
आणि तांदूळ.
तांदूळ आहे ना तिथं?
किती किलोचं करणार आहे?
दोन अडीच.
एवढं लागणार नाही मम्मी.
माझं हे मोठं होतं म्हणून मला वेळ लागलाय, तुझं लहान होतं का लागा?
तुला तसं सोपं कसं
ते तिखट पाहिजे.
हे तिखट पाहिजे होय.
तर काय सोपं काय खायचं?
मग
रस्सा आम्हाला, रस्सा नको, बिन रस्सा.
नाही रस्सा आणि रस्सा. ए असं काय नाही हा, मी पण केलंय हा.
हे असं रे,
होय तू
असं वाटणारच.
मग खाल्लं काय मग?
भांड उचल.
नुसतं हलव तू, बाकीचं करतो मी.
चिटकलं वाटायलंय मला.
चिटकू देतो, हॅलो.
हे गॅस तरी बारीक कर, ह्याचा वास यायला लागला आता खूप. खिडकी उघडू का?
उघड.
उघड की खिडकी लावून तुमच्या कोणी स्वयंपाक करता का?
बंद करू काय ग?
ए देखो, ए देखो, ए देखो कलाकार.
ते बघते आधी इकडे.
इकडे सावकाश पकडू काय साक्षी?
पातीला बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची गरजच नाही आजकाल.
करायचं ना. मला सरप्राईज आधीच माहित होतं कसं झालं.
हा हा
निकालो वो तेरे को, ये हमको.
हा.
अरे तिकडची लाईट.
तर आज अमृताचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. आपण अमृताला विचारूया की
तर तुला Birthday Celebration कसं वाटलं?
खूप छान वाटलं. असं वाटलं की
तिकडे
हा
अं, कोणी नसतानाही आपलेपणा जाणवला.
ऐक ऐक, थांब, हात धुवून येतो.
क- कोण हवं होतं, कोण आहे.
असे असे काय जरा भिडलं ते.
हम्म.
खरंच छान वाटलं, एकदम भारी वाटलं. असं वाटलं की सगळ्यांना अं, असं वाटलं की कोणी नसताना, म्हणजे अं, ज्यावेळी अं, कोणी नसतं एखाद्याचं आणि त्याला एकटेपणा जाणवतो, तो एकटेपणा पूर्णपणे गायब झाला.
तो पण तिचा नवरा असून.
हा.
पण ह्या सगळ्या फ्रेंड्सला thank you.
हम्म. हम्म. बॅकग्राऊंड यारा तेरी यार ए गुदगुल्या.
Jyoti, Deepa, अश्विनी, साक्षी, काका काकू, मस्त वाटलं. Thank you so much.
हम्म. हा हा
आणि काय
ए, मला पण असं विचारायचं काय?
हा पुढं
तुम्हाला काय वाटलं सांगा आता.
आम्ही एक एवढं थकलो म्हणा.
माझे कॉन्ट्रॅक्ट द्या.